नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 3 ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30पर्यंत राज्याच्या पावसाच्या नोंदीनुसार आज आपण पाहिलं तर कोकणातील बहुतांश काय भाग असतील त्या भागावर फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर कोल्हापूर असेल, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, नाशिकचा 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर जळगावचा 1 ते 2 ठिकाणीच असेल. मराठवाड्यामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला नाही. लातूर असेल आणि नांदेड असेल या 1 ते 2 ठिकाणी स्थानिक पातळीनुसार काही वेळापुरताच हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. त्याचबरोबर सोलापूर, पुण्याचा पूर्व भाग असेल, अहिल्यानगर असेल, सातारा असेल, या भागामध्येही कोणताही पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातीलही बहुतांश जिल्ह्यामध्ये एकदम हलक्या पद्धतीचा पाऊस आपल्याला काल 24 तासामध्ये पाहायला मिळाला. याचबरोबर वाऱ्याची दिशा आणि सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची जी सध्याची स्थिती आहे, मान्सूनचा जी अक्षरेषा आहे ती हिमालयाच्या पायथ्याशी आहे. याचबरोबर हे स्थिती जी असेल अजून काही दिवस त्याच ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे बंगालचा उपसागर असेल आणि अरबी समुद्र असेल हे दोन्ही समुद्र सध्या शांतपणे पाहायला मिळत जाते. मात्र येणारा जो पुढचा आठवडा असेल त्यावेळेला मात्र अरबी समुद्र असेल, बंगालचा उपसागर असेल या दोन्ही समुद्रामध्ये आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या मध्यानंतर सिस्टम्स तयार होतील. त्याच्यानंतर जो 10 किंवा 15 ऑगस्टच्या नंतर राज्यामध्ये आपल्याला सर्वदूर पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे आज रात्रीचा पावसाचा अंदाज जर पाहिला विदर्भातील गडचिरोली असेल, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धाचा काय भाग असेल ना, अमरावतीचा जो चिखलदरा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मात्र त्या ठिकाणी फक्त लाईट रेनच पडणार आहे, जास्त जोरदार पाऊस आज रात्री त्या ठिकाणी नाही आहे. बाकी उर्वरित राज्याचं जर पाहिलं तर उर्वरित राज्यामध्ये मात्र आज रात्री कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचा जो मध्यवर्ती भाग असेल, याचबरोबर पुण्याचा दक्षिण भाग हा पट्टा जर पाहिला या भागामध्ये आपल्याला 1 ते 2 ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर पाहिलं, कोकणाचा संपूर्ण भाग असेल, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, रायगड या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मात्र पावसाची शक्यता एकदम फार कमी आहे. आपण येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत राज्याचा पावसाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम विदर्भाकडून आपण पाहिला तर विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा उत्तर भाग असेल आणि गडचिरोलीचा उत्तरी भाग हा पट्टा जो असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व एकदम हलक्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर नागपूर संपूर्ण जिल्हा, वर्धा संपूर्ण जिल्हा, चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल, गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, यवतमाळ संपूर्ण जिल्हा, त्याचबरोबर अमरावती संपूर्ण जिल्हा, अकोला संपूर्ण जिल्हा, वाशिमचा संपूर्ण जिल्हा असेल, त्याचबरोबर बुलढाण्याचा उत्तराचा जो भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे.
कोणताही पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. याचबरोबर बुलढाण्याचा जर पाहिलं तर बुलढाण्याचा चिखली असेल व सिंदखेड राजा, लोणार हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता आहे, मात्र तो एकदम तुरळक पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यामध्ये मात्र काही अंशी ठिकाणी आपल्याला काही वेळापुरता काही मर्यादित ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग असेल, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, औरंगाबाद तालुका असेल, याचबरोबर जालनाचा उत्तर भाग, भोकरदन या भागामध्ये ढगाळ वातावरण, एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, परतूर, अंबड, पैठण, गंगापूर, वैजापूर हा भागामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर बीडचं जर पाहिलं, बीडचा पाटोदा, बीड, केज हा जो मधला पट्टा असेल बीडचा, या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. मात्र जो उत्तरेचा भाग असेल, गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई आणि जामखेड असेल हा जो निकटवर्ती भाग असेल या भागामध्ये पाऊस शक्यता कमी, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर परभणीचा पाथरी असेल, हिंगोलीचा कळमनुरी बसमत हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी आपल्याला लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी नाही. उर्वरित ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहू शकतात. तसे नांदेडचा संपूर्ण जिल्हा असेल, भोकर, बिलोली, मुदखेड, देवलोक, हदगाव व किनवटचा काय भाग असेल, कंधारचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच लातूर पाहिला आणि धाराशिवचा दक्षिण भाग असेल, तुळजापूर, उमरगा या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे, कोणताही पावसाची शक्यता नाही आहे. याचबरोबर त्या ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. कळंब, भूम, पारंडा या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरचा जो पश्चिम भाग असेल, माळशिरस, माढा, सांगोला, मंगळवेढा, मोहोळ, सोलापूर या पट्ट्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जास्त जोरदार नाही, मात्र फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळेल. बार्शी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. सांगली जिल्ह्याचं पाहिलं तर जत, कवठेमहांकाळ आणि आटपाडी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे, जास्तही जोरदार नाही. याचबरोबर मिरज असेल, तासगाव असेल, वाळवा असेल, आष्टा असेल व शिराळाचा जो पूर्वकल भाग असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. मात्र जो शिराळाचा पश्चिम भाग असेल म्हणजे मंदूर, आरळा व चांदोली अभयारण्य या भागात आपल्याला 1 ते 2 ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचा शाहूवाडी, लांबवाडा, भुदरगड, आजरा, चंदगड जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये लाईट रेन पडू शकतं. जो पूर्वगत भाग असेल म्हणजेच गडहिंग्लज, कागल, हातकणंगले, शिरोळ या भागात ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा जिल्ह्याचा महाबळेश्वर, वाई, कराड, पाटण या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणीच पाऊस पाहायला मिळेल, जास्त जोरदार नाही आहे. तसेच वडूज, दहिवडी, फलटण याही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. स्थानिक पातळीवरती 1 ते 2 ठिकाणी एकदम लाईट रेन पाहायला मिळते. मध्यवर्ती भाग असेल सातारा जिल्ह्याचा म्हणजेच शिरवळ असेल, कोरेगाव असेल आणि कराड तालुका या भागामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस नाही, ड्राय वेदर राहू शकतो. याचबरोबर पुण्याचं जर पाहिलं, पुण्याचं लोणावळा खंडाळा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, इंदापूर, बारामती, दौंड या जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर बहुतांश पुण्याचा भाग असेल त्याही ठिकाणी आपला ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचा विचार जर केला, पाथर्डी नगर पारनेर हा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. उर्वरित संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहू शकतो. तसेच खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जळगावमध्ये ड्राय वेदर आहे, धुळ्यामध्ये ड्राय वेदर आहे. मात्र धुळ्याचा जो दक्षिण भाग असेल, धुळे तालुका असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. नंदुरबारचा जर विचार केला, नंदुरबारचा अक्कलकुवा, भडगाव, तळोदा, शहादा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. फक्त काही भागात आपल्याला फक्त ढगाळचं वातावरण पाहायला मिळू शकतं, म्हणजे पावसाची शक्यता एकदम कमी आहे येणाऱ्या 24 तासामध्ये. त्याचबरोबर नाशिकचा जर पाहिला, नाशिकचा सटाणा, मालेगाव, निफाड, येवला, चांदवड असेल, नांदगाव असेल या भागामध्ये ही ड्राय वेदर आहे. मात्र जो पश्चिम भाग असेल म्हणजे पेठ, सरगणा, इगतपुरी, दिंडोरी, या भागात पाहिलं, या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, ठाणे, पालघर, मुंबई, कल्याण, नवी मुंबई असेल, त्याचबरोबर मुरबाड असेल, शहापूर असेल या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाच्या अधूनमधून एखादी सरी दिवसातून एकदाच येऊ शकते. याचबरोबर रायगडचं जर पाहिलं, रायगडचं माणगाव, माळसा असेल, रोहा असेल, अलिबाग असेल, पेण असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला, इतरत्र जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. त्याचबरोबर रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असेल, जो समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र मात्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व काही एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये विदर्भाचा जो पूर्व भाग असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणात ॲक्टिव्हिटी होऊ शकतात व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ही राज्याच्या इतरत्र भागाचं पाहिलं, विदर्भ पश्चिम असेल, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश, संपूर्ण कोकण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कोणताही अलर्ट त्या ठिकाणी दिलेला नाही. मात्र काही भागापुरता, काही वेळापुरता IMDने डिक्लेअर केली त्या ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तास राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूबला सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.